तर मित्रांनो, हे असलं काय घरी फिरी करू नका, घरचे मार देताल बघा. आणि कोणाला लॅब्राडॉगचे पिल्ले जर पाहिजे असतील तर आपल्याला संपर्क करा. तर जय शिवराय मित्रांनो, आपला 50 दिवस 50 व्लॉगचा 8 दिवस 18वा. तर आज आपल्याला पहिल्यांदा शिरडला जाऊन यायचं. घेतली आपली गाडी, निघालो. सगळ्यात आधी याच्यात टाकलं पेट्रोल. या गाडीचा काय भरोसा नाही, कुठं बंद पडेल. मग आमचं शिरडचं काम झालं, आम्ही वापस निघालो. मग डायरेक्ट हॉटेलला आलो. हॉटेलवर कळालं की चटणी नाही म्हणून निघालो बघा स्टेशनला चटणी आणाय. चटणी घेतली. पप्पू मिया बिमार होते, त्याचा हाल हवाल घेतला. आलो बघा हॉटेलला. चटणीमुळं गिरवीचं काम राहिलं होतं बघा. राजूदा अद्रक लसण काढूस तर म्हणलं आम्ही लिंब घेऊन येऊ. आपल्याला लिंबाचं टेन्शन नाही, लिंबाचं झाड आपल्या घरीच आहे. आता हे काम म्हणजे आपल्या गाडीच्या पेट्रोलमध्ये गेलं तर पाणी, पूर्ण पेट्रोल काढलं होतं. आपल्या राजूदाचा चलते वेगळाच कारभार. तर भावांनो, असला व्हिडिओ पाहून घरी फिरी काय करू नका, घरचे भलता मार देतात बघा. ती मोठं झालं म्हणून किती लहान असलं तर माणसाच्या अंगातले किडे जात नसतात. तर मग भावांनो, तिथून आम्ही आलो शेजारच्या हॉटेलला. तर आमच्या पॉईंटला नंबर 1 मध्ये समोसे आणि पॅटीस आकाश भाऊ बनवतो. असे गरम गरम समोसे तळून दिले आपल्याला. तिथून मग आपल्या हॉटेलला आलो तर आपल्याला आलं गिराईक. गणपती जरी बसला असला तरी नॉनव्हेज खाणारे खूप लोक आहेत, तेवढं गिराईक आपण केलं. तिथून आलो लॅब्राडॉगचे पिल्ले पाहाय. आता या कुत्र्याचा काय पानचट लाड आहे यालाच माहिती. आता या कुत्र्याने दिले सहा पिल्ले. या सहापैकी एक बी माईवर गेलं नाही, सगळे काळीच झाले. ते जाऊ द्या, कोणाला जर पिल्ले पाहिजे असेल तर आधी लाईक, शेअर अँड फॉलो करा, मगच संपर्क करा. धन्यवाद.